सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. आज पुन्हा आपण एकत्र भेटत आहोत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने. या मीरा भाईंदरमधील सर्व नागरिकांना आम्ही सूचित करू इच्छितो की मागील 2 दिवसापासून पुण्यामध्ये जो स्टॅम्प ड्युटी घोटाळा झालेला आहे, म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांनी 1800 कोटी रुपयाच्या जमिनीची व्हॅल्यू 300 कोटी रुपये दाखवून 500 रुपये फक्त स्टॅम्प ड्युटी भरण्यात आलेली आहे. आणि ही स्टॅम्प ड्युटी भरताना किती नियम धाब्यावरती बसवलेत ते सगळ्यांना समजायला पाहिजे. आज महाळ वतनाची जमीन महाराष्ट्र शासनाकडून हस्तगत करून हे लोक जर का अशा गोष्टी करत असतील तर खूपच चुकीचे आहे. आणि ह्या गोष्टी करत असताना एक उपमुख्यमंत्र्यांचा सुपुत्र आणि दुसरा जो तिकडचे चॅरिटी कमिशनर आहेत, त्या चॅरिटी कमिशनर मुख्यमंत्र्यांचे भाऊ असं समजण्यात आलेलं आहे. म्हणजे हे मिलीजुली सरकारमध्ये किती चोऱ्या करणार, म्हणजे पहिला मतांची चोरी करायची, मग भूखंडचा घोटाळा करायचा आणि आता डायरेक्ट स्टॅम्प ड्युटी बुडवायची. म्हणजे महसूल जो या महाराष्ट्राला चारतो तो महसूलच या अशा लोकांकडनं म्हणजे धनाढ्य लोकांकडनं बुडवत असेल तर सर्वसाधारण लोकांनी काय करायचं? आज तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की जर का एखादं झोपडं जरी घेतलं आपण, एखादी खोली जरी घेतली चाळीमध्ये, तरी त्याला सर्वसाधारण माणसाला स्टॅम्प ड्युटीमध्ये मुद्रांक शुल्कामध्ये सवलत मिळत नाही. आणि हे लोक जर का 21 कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी जर का बुडवली असेल आणि त्याच्यासाठी फक्त 500 रुपयावरती हे लोक जर का मांडवणी करत असतील तर हे खूप बेकार गोष्ट आहे. आम्ही या शासनाला विनंती करतो, या रजिस्ट्रारला, मीरा भाईंदरच्या रजिस्ट्रारला पण सगळ्या विनंती करतो की आमची एवढीच मागणी आहे, जर का असे पैसे शासनाचे बुडवत असतील, मंत्र्याच्या मुलांना जर का वेगळा न्याय आहे तर सर्वसाधारण जनतेला न्याय मिळावा यासाठी आम्ही सोमवार दिनांक 11 वाजता रजिस्टर ऑफिस भाईंदर पश्चिम बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तिकडे आंदोलन करीत आहोत. आमचं म्हणणं एकच आहे की सर्वसाधारण जनतेला स्टॅम्प ड्युटीसाठी 500 रुपयामध्ये मुद्रांक नोंदणी करून मिळावी आणि ही मागणी आम्ही धरून ठेवणार आहे. आमचं डेलिगेशन रजिस्ट्रारकडे जाईल, त्यांना पत्र देईल आणि त्यांना सांगणार की येणाऱ्या सगळ्या माणसं नागरिकांकडनं 500 रुपये स्टॅम्प ड्युटी घ्यावी, नाहीतर आम्ही उग्र आंदोलन करू. या बाईटच्या माध्यमातून मी पूर्ण मीरा भाईंदरच्या जनतेला आवाहन करीत आहे की आपण या स्टॅम्प ड्युटी रजिस्टर घोटाळ्याच्या आंदोलनामध्ये सामील व्हा. एवढं बोलून मी थांबतो.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज आमची इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाची आमची मयेकर साहेबांनी जी मिटिंग ठेवली आहे, त्या मिटिंगचा खास कारण हे आहे की आता गेल्या 3 दिवसापासून जे टीव्हीवरती चाललो आहे की उपमुख्यमंत्रीचे सुपुत्र आणि ते काय काय केलं ते सर्वांना जाणीव आहे त्याची. त्याच्या विरोधात आम्ही मनोज मयेकर साहेबांचं साथ आहे आणि आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. कारण असं झालंय की यांच्यासाठी आम्ही आणि जगासाठी हे लोकशाही म्हणतात आहे, पण खरोखर अर्थाने आता हे महाराष्ट्राचा एक सगळा बिहार झालाय. इथे हुकुमशाही चाललेली आहे आणि जशी मनमर्जी असते त्यांच्या सगळ्या बापाचा माल आहे असं समजून हे लोक सगळं अंडर करतात आहे आणि लोक, सामान्य लोक ते तसे ते तसेच राहिले. लोक आता जागरूक झालेत आणि लोक आता आंदोलनच्या मार्फत त्यांना असं दाखवून देणार आहे की आता यापुढे तुमचं काही चालणार नाही आणि जिथेही तिथे असेल तर थरोली इन्क्वायरी होईल. तसेच ह्याही प्रभागात मीरा रोडच्या आता सकाळची न्यूज आली होती, माननीय मंत्री श्री प्रताप सरनाईक यांचंही काहीतरी वंटंतीवार यांनी काहीतरी न्यूज चॅनलला दिलंय. आम्ही त्याची पण अपेक्षा करतो की त्याला आम्हाला काय पुरावा मिळेल तर आम्ही पण त्यामार्फत आम्ही तिथेही आंदोलन करायला तयार आहोत.